आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. अखेर अमरावती लोकसभेची भारतीय जनता पक्षाची उमेदवारी ही नवनीत राणा यांना काल घोषित झाली. खासदार नवनीत राणा यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेना शिंदे गटासह स्थानिक भाजपचाही विरोध होता. हा सर्व विरोध डावलून भाजपनं नवनीत राणा यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केला. तिकीट जाहीर झाल्यानंतर आमदार रवी राणा आणि खासदार नवनीत राणा यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिल्यात, पाहुयात.
मी त्या दिवशीच म्हटलं होतं की लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच आणि या अमरावतीकरांची सून म्हणून मी गेल्या 12-13 वर्षापासून काम करत होती आणि जे अमरावतीकरांची इच्छा होती, अमरावतीकरांच्या डोळ्यात मी ते नेहमी पाहिलेलं आहे की मी कोणत्या पक्षातून आणि माझे जे नेते आहे, ज्यांना मी नेते म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगितलं आहे की या देशाचे प्रधानमंत्री यांना मी माझा नेता मानते, अमित शहाजी, देवेंद्र फडणवीसजी आणि राष्ट्रीयचे देशाचे जे भाजपचे अध्यक्ष आहे नड्डा साहेबांना, बावनकुळे साहेबांना यांना मी नेता मानते आणि नेत्यांनी ज्या पद्धतीने ठरवलं तर त्यांच्या पुढे मी जाणार नाही. आणि आज जसा मला दिल्लीवरनं फोन आला त्याच वेळी मी तेव्हाही म्हटलं होतं की त्यांच्या शब्दाचे पुढे मी जाणार नाही आणि 2 मिनिटात ती बातमी आली टीव्हीवर आणि ते जाहीर केला, तर मी मनापासून माझे अमरावतीकरांचे तर्फे माझे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी, देवेंद्र फडणवीसजी जे आमचे नेते आहे, नड्डा साहेबजी आणि देवेंद्र फडणवीसजी आणि बावनकुळे साहेबांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद करते की त्यांनी अमरावतीकरांची आवाज ऐकली आणि माझे कामाच्या त्यांनी जाण घेऊन माझे अमरावतीमध्ये त्यांनी गेल्या 5 वर्षापासून खूप सारे नवीन प्रोजेक्ट आणि मला सपोर्ट करण्याचं काम केलं आणि गेल्या NDA मध्ये आम्ही होतोच आणि आज त्याच्यावर शिक्कामोर्तब केला की मेहनत करणारे लोकांना, लोकांच्या पाठीशी असे नेतेगण असतातच. आणि हे स्पष्ट पूर्ण अमरावतीकरांच्या डोळ्यात मी पाहिलं होतं की त्यांना लक्ष्मीच्या हाती कमळ द्यायचंच होतं आणि ते आज माझे अमरावतीकरांचं स्वप्न पूर्ण झालं.
पण तुम्ही पहिले उमेदवार आहे की आधी उमेदवारी होणार?
मी आता दादा इथून बावनकुळे साहेबांना भेटायला चालली आहे, तिथे भेट घेणार आहे. उद्या मी देवेंद्रजींची, आमच्या दादांची भेट घेणार आहे आणि तिथून मी अमित शहाजींना भेटायला जाणार आहे आणि नड्डा साहेबांना भेटायला जाणार आहे.
उद्या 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 पक्षप्रवेश होईल भाजपमध्ये दिल्लीला.
पक्षप्रवेश नागपूरला होणार की दिल्लीला होणार?
आज जे आमचे राज्याचे जे अध्यक्ष आहे बावनकुळे साहेब, तिथे मी जाणार आहे भेटीला आणि तिथूनच सगळी प्रोसिजर सुरू होईल आणि त्याच्यानंतर मग मुंबईला दादांना भेटायला आमचे देवेंद्रजींना, त्याच्यानंतर अमित शहाजी आणि नड्डा साहेबांना.
आता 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 आता
मी खूप नवीन आहे. मी नवीन एक खासदार म्हणून या क्षेत्रामध्ये काम केला. सून म्हणून या अमरावतीमध्ये गेल्या मी 5 वर्ष नाही, 13 वर्षापासून मी माझे जनता मधात राहिली. तर मी सगळे सिनियर NDAचे जेवढेही घटक आहे, जेवढे आमचे
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, अमरावती.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.